हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. सर्वांना वंदन करतो. गोपाल कृष्ण भगवान त्यांच्या चरणी वंदन करतो, व्यासांच्या चरणी वंदन करतो, वैराग्यमूर्ती शुकदेवांच्या चरणी आणि आपण सर्व उपस्थित असलेल्या श्रोत्यांच्या चरणी वंदन करून आपण आजचा जो काही आपल्याला वेळ मिळणार आहे त्याच्यामध्ये भागवतामधील ज्या काही कथा आहेत त्या कथांच्या माध्यमातून आपल्याला काही बोध आत्मसात करता येतोय का त्याचा विचार आपण करणार आहोत. तर काल आपण बघितलं की अनेक जन्मांचं पुण्य फळाला आल्यानंतर आपल्याला काय होत असते, ही भागवत कथा जी आहे ती प्राप्त होत असते. काल आपण एक बघितला विषय की देवतांसाठी ही कथा अत्यंत दुर्मिळ आहे आणि त्या देवतांना का ती कथा दुर्मिळ आहे, तर देवता स्वर्गातल्या सांगितल्यात आणि स्वर्गातल्या देवता स्वर्गातल्या अमृताच्या बदल्यामध्ये या परमामृताचं दान मागत होत्या. पण भगवंत भगवान शुकाचार्य काय म्हटले की तुमचं अमृत हे देहाशी संबंधित आहे आणि आमचं अमृत जे आहे ते ब्रह्माच्या संबंधित आहे आणि त्यामुळं देह आणि इंद्रिय यांचे भोग जिथं मिळतात त्याला स्वर्ग म्हणतात आणि त्या स्वर्गाचा आनंद म्हणजे इंद्रियांचा आनंद आणि हा इंद्रियांच्या पलीकडे असलेला आनंद आहे. लक्षात येते ना तुमच्या? एक इंद्रियांचा आनंद आहे आणि एक कसा आहे, इंद्रियांच्या पलीकडं, मनाच्या बुद्धीच्या पलीकडे. मग मन बुद्धीला ज्याचं आकलन होत नाही, इंद्रिय ज्याला स्पर्श करू शकत नाही, त्या परमेश्वराचा ब्रह्मानंद म्हणजे एखाद्या हिमालयासारखा, आणि इंद्रियांचा आनंद हा एखाद्या काचेसारखा, जी काच ज्याची गॅरंटी नाही, असा आनंद देऊन आमचा ब्रह्मानंद, त्या ब्रह्मानंदाच्या बदल्यामध्ये तुझा हा विटणारा, नासणारा आणि खोटा आनंद घेऊन आम्ही काय करू, म्हणून त्याची ऑफर जी आहे, त्याचं जे काही काय आलेली होती मागणी, ती भगवंतानी, भगवान शुकाचार्यांनी काय केलेली आहे, नाकारलेली आहे. यातनं समजून काय घ्यायचं आपण, की आपण सुद्धा त्या इंद्रियांच्या आनंदामध्ये भटकतोय आणि इंद्रियांच्या आनंदामध्ये आपण भटकतोय, म्हणून शुकदेव सुद्धा आपल्याला इंद्रियांच्या पलीकडे असलेला आनंद देईना झाल्यात. सद्गुरू तुम्हाला सद्गुरू काय देतात, तर तुम्हाला जे पाहिजे ते देतात. कुणाला जर पुत्र पाहिजे असेल, संपत्ती पाहिजे असेल, तर भगवान दत्तात्रयांना इथं वरदान किंवा आशीर्वाद देण्याची इथं काय त्यांच्याकडे सामर्थ्य आहे. मग तुम्ही काय भावानं त्यांना नमस्कार करताय, त्या भावाला फक्त तथास्तु म्हणतात ते. आता इथं बळी अण्णांचा भाव काय आहे की इथं कथा चालावी, इथं प्रवचन व्हावीत. मग त्यांच्या भावाला भगवंत ब्रह्मरूपामध्ये, सगुण साकार रूपामध्ये येऊन काय करतायत, आशीर्वाद देतायत, तथास्तु. तुम्ही आता इथं आल्यानंतर कधी भगवंताच्या चरणाशी मला ज्ञान द्या, मला भक्ती द्या, मला प्रेम द्या, मला वैराग्य द्या, अशी कधी मागणी केली का? खरं सांगा आकाराम. बर, किती जणांनी केली आता इथं? आता इथे एक वीस लोक, पंचवीस लोक आहेत. आतापर्यंत भगवान दत्तात्रयांच्या चरणी दर्शन घेतल्यानंतर मला ज्ञान, प्रेम, भक्ती, वैराग्य, विवेक द्या असं किती जणांनी मागणी केली? खरं सांगा. नाही, किती जण आहेत? मला हात तरी वर करा. बर, यांनी हात वर केला, किती वेळा केली? दुसरा प्रश्न, किती वेळा आलात आणि किती वेळा मागणी केली? घरामध्ये गेल्यानंतर किती वेळा चहाची मागणी केली? आम्ही जेवढी चहाची मागणी केली तेवढी आम्ही भक्तीची मागणी केली नाही, प्रेमाची मागणी केली नाही, विवेकाची मागणी केली नाही, वैराग्याची मागणी केली नाही. म्हणून आम्हाला काय मिळालं? आम्ही जे मागितलं तेच मिळालं. आणि म्हणून भाव तैसा देव. देव सगळ्यांना सारखा आहे, पण शबरीलाही तोच भगवंत आहे, आम्हालाही तोच भगवंत आहे. शबरीची उष्टी बोर खाण्यासाठी तोच भगवंत त्या ठिकाणी शबरीच्या घरामध्ये आला. पण आमचं कमवलेलं धनानं चांगलं केलेलं पंचपक्वान्नाचं ताट सुद्धा तो खात नाही. त्याला कारण आहे आम्ही शबरी नाही आहे. शबरी नाही म्हणजे आमचं अंतकरण भक्तीनं युक्त नाही आहे. आज तुमचं काही पुण्य, माझं पुण्य, मी आता कुठल्या कुठल्या मार्गी आलो, मी कुठे होतो आता? मौजे वडगावला, तिथून शिरोलीला आलो, शिरोलीवरनं गिरगावला आलो, गिरगाववरनं ते गणपती चुकवत चुकवत गावातले गणपती आणि भोजनानंद ते चुकवत चुकवत त्या गिरगाव मार्गे मग मेन रोडला आलो. बघा, त्या मेन रोडवरनं माळुंगला आलो, माळुंगचे गणपती परत लागले, तिथनं चुकवत परत याला आलो आणि परत याला इथं एकल महाराजांना सोडलं आणि मग मी इथं आलो. का भाव तैसा देव. मग आता मी इथं आलो, माझा काय भाव आहे? काय भाव आहे? मला काय तुमच्याकडून प्रसिद्धीपत्रक पाहिजे? तुमच्याकडून पैसे पाहिजे? मला तुमचं जेवण पाहिजे? काय नाही, मला काय नको आहे. मला भगवंताचं कथा गुणानुवाद करायचा आहे आणि करणारा तरी मी कोण आहे? कारण ज्या इंद्रियांनी मी करणार आहे ती इंद्रियच मुळात माझी नाहीत. ज्या शब्दांनी मी त्याचं स्तवन करणार आहे ते शब्दही मुळात माझे नाही आहेत आणि जे शब्द ज्या जिभेनं उच्चारतोय ती जीभ सुद्धा माझी नाही आहे. मग मी करणारा कोण आहे? तर मी करणारा कोणीच नाही आहे, तोच करणार आहे. पण तरी समजत नाही म्हणून आम्ही म्हणतो मी करणार आहे. समजत नाही आहे आम्हाला, ती बुद्धी अजून निर्माण होत नाही. आम्ही नमस्कारही त्याच्याच हातानं करतोय ताई. ज्याला नमस्कार करतोय तो सुद्धा तोच आहे, ज्याच्या साह्यानं नमस्कार करतोय ती इंद्रिय त्याचीच आहे. मग नमस्कार माझा कसा आहे?
कसा आहे? अज्ञानातला नमस्कार आहे. म्हणून तुझा तुला नमस्कार हा भाव ज्यावेळेला निर्माण होतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं नमस्कार होतो. तुझा तुला नमस्कार, हा नमस्कार माझा नाही, हात माझे नाहीत, शिर माझं नाही. म्हणून ज्या वेळेला त्याचं त्याला अर्पण होतं त्यावेळेला खऱ्या अर्थानं नमस्कार होतो. आम्ही अजून त्याचं त्याला अर्पण केलेलं नाही. म्हणतोय माझा नमस्कार तुला नाही, माझ्या देहामध्ये असलेल्या चैतन्याच्या माध्यमातनं त्या इंद्रियांनी तुझा तुला नमस्कार केलेला आहे. तुझं नमो सत्प्रकाश रूपा तुझं नमो है ना, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथांच्या नाथा तुझं नमो. तुझं तू म्हणून तुझं मी माझं मावळो आता, तू तुझे उगव सर्व. बस एवढी साधना आहे. मी माझं मावळायचं आहे, तू तुझं उगवायचं आहे. आता मी माझं मावळायला, मी माझं मुळात नाहीच आहे, अज्ञानानं निर्माण झाले. मी माझं आहे कुठे? मीच नाही. आणि मीच नाही म्हणल्यावर माझं कसं असेल? आता मी नाही माझं नाही हे कळण्यासाठी उत्तर कार्य घालण्याची गरज नाही, कारण ज्यांचं ज्यांचं उत्तर कार्य झाले त्यांचं त्यांचं ग्रामपंचायतमधली नोंद गोल केलेली आहे. याचा अर्थ काय, जो स्वतःची जमीन म्हणत होता त्याची जमीन त्याच्या नावावर होती, पण जोपर्यंत देह होता तोपर्यंत, पण तरी सुद्धा पोरं म्हणत होती बाप कधी मरते ते बरं बरं होते. आता तुमचं सुद्धा काय, आताची पोरं वेगळी आहेत, ती काय तुमची सेवा करायला बसलेली नाही. ज्या वेळेला त्यांच्या प्रेमाचा विषय बदलला त्यावेळेला तुमचं महत्व, तुमचं प्रेम, तुमची आवड, तुमचं स्थान, तुमचा आदर गेला गेलाच. आणि म्हणून आपलं खरं अस्तित्व या जगामध्ये अहंकारानं, अज्ञानानं निर्माण झालेलं आहे. आणि त्या अज्ञानानं जे निर्माण झालेलं आमचं जे अस्तित्व आहे ते या भगवंताच्या स्मरणानं निवृत्त होते. निवृत्त झालं नाही आणि आमचं अस्तित्व जर तसंच राहिलं तर त्याला कथा म्हणत नाही. इथं यायचं आहे ते मीपणा घेऊन यायचं आहे, पण जाताना मी नाही, माझं नाही, मै नहीं, मेरा नहीं, ये तन किसी का है दिया, जो भी मेरे पास है वो धन किसी का है दिया. मैं नहीं, मैं नहीं मेरा नहीं, मैं नहीं मेरा नहीं हा बकरा आहे आणि त्याला कापायचा आहे. हा म्याम्या करतो बकरा, तुमच्यातला करतो, माझ्यातला करतो, रोज म्याम्या करतो. अहो माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, भगवंता माझ्याकडे बघा, भगवंता पांडुरंगा माझ्याकडे बघा, अंबाबाई माझ्याकडे बघा. हा मी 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 हा अरे हा मी जो आहे तो मी करतो, मी हे करतो, मी ते करतो, याव करतो त्याव करतो, ऋण काढून सण करतो आणि हे करतो, ती गाडी घेतो, माडी बांधतो. हा मी बकरा आहे, कापायचा आहे त्याला. हा मी बकरा आहे, कापायचा आहे. आणि म्हणून अशा या बकऱ्याला कापण्यासाठी ही कथा आहे. त्यावेळेला हा जो काही कथानंद आहे, एक ब्रह्मानंद आहे, एक विषयानंद आहे, एक वासनानंद आहे, एक योगानंद आहे, एक भोगानंद आहे, एक विद्यानंद आहे, एक निजानंद आहे, एक सहजानंद आहे, एक स्वरूपानंद आहे, एक अद्वयानंद आहे. कुठला पाहिजे तुम्हाला? आत्मानंद आहे, एक विषयानंद आहे. विषयानंद कुठे मिळतो? विषयांच्या ठिकाणी. आत्मानंद कुठे मिळतो? आत्म्याच्या ठिकाणी. कथानंद कुठे मिळतो? कथेच्या ठिकाणी. वासनानंद कुठे मिळतो? वासनेच्या ठिकाणी. सहजानंद कुठे मिळतो? स्वरूपाच्या ठिकाणी, भगवंताच्या ठिकाणी, आपल्या अस्तित्वाच्या ठिकाणी. आता तुम्ही जिथं जाल ते मिळतं. विषयांच्या ठिकाणी गेला विषय आनंद टिकतो का? नाही. का टिकत नाही? का टिकत नाही? विषयाचा आनंद का टिकत नाही? कारण विषयाचा आनंद खोटा आहे. विषयात आनंद नाही. विषयात आनंद आहे ही आम्ही कल्पना केली. मग हा जो ब्रह्मा, मग विषयाची कथा कितीही करा, ती कथा तुम्हाला मला आनंद देत नाही. का? तर विषय नाशिवंत आहे. आणि परमेश्वराचा जो कथा जो आहे तो पर कथेचा विषय कसा आहे? कसा आहे? विटणार आहे का अवीट आहे? अवीट आहे. संपणार आहे का न संपणार आहे? न संपणार आहे. बघा, ज्ञानदेवानी कथा केली केली एकनाथ महाराजांनी कथा केली केली भगवंत भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेच्या माध्यमातून इति श्री महाभारत अहो बोला. इति श्री महाभारत कथा. कथा है पुरुषार्थ की, परमार्थ की, है स्वार्थ की, सगळी कथा आहे त्यात, है ना? म्हणजे कथा कधीपासून सुरू झाली आहे? वेद वेदांच्या पासून ही कथा सुरुवात झालेली आहे. मग कथा संपली का हो? नाही. तशी ही भगवंताची कथा आहे, नित्य नूतन आहे. आतापर्यंत कितीतरी जणांनी अण्णांनी पंचवीस वेळा तरी ही कथा ऐकली आहे. पण कथा ऐकल्यानंतर त्यांचे कान विटलेले नाहीत. पण तुमच्या घरात आता बायकोची कथा ऐकता का जाऊन? ऐकता का आकाराम? हा, आकाराम एक दिवस म्हणणार, बाई तुझी कथा आता बंद कर. होय म्हणतोच आपण आता, कथा तुझी बंद कर, कारण यांची कथा ठरलेलीच आहे. कोणती? हे आणा ते आणा, हिनं असं केलं तिनं तसं केलं, तुमची वंश अशी करत्या ही अशी करत्या, ही आमची कथा, काय करू कसं करू, काय करू कसं करू. आणि ह्यानं काय आमचं ताण भागत नाही. आणि जिथं कथेमध्ये ताण भागते, आमची भूक हरपते, जिथं आम्हाला अमृताचं पान मिळतं, ती कथा करायला आमचं प्रारब्ध बरोबर नाही. नाही, आमचं प्रारब्ध बरोबर नाही. आम्ही तसे कथा ऐक, आता एक महिना चालल्यात म्हणजे बघा, पूर्वाश्रमीचे बळी अण्णा जे भगवंताला मानतच नव्हते, हे काय म्हणणार, हे ना काम नाही टाळकुट्यांना, असे म्हणणारे अण्णा आता एक महिना साधूंच्या सहवासात निघाल्यात, म्हणजे काय बांधून आणलं असेल त्यांनी? मागणं पुण्य काहीतरी बांधून आणलं असेल ना, त्याशिवाय काही इथं शीर्षात एक महिना सोडत्यात होय तेसनी. जर ते जर पुण्य नसतं तर त्यांना शीर्षातनं सोडलंच नसतं, इथंच दडवून ठेवलं असतं. पण नाही, त्यांचं पुण्य होतं. पण पहिला पूर्वार्धामध्ये हे सामाजिक कार्य होतं आणि उत्तरार्धामध्ये आध्यात्मिक कार्य आहे. हे कथाचा अमृत आहे, कथेचा आनंद आहे. आणि म्हणून त्यांच्या माध्यमातनं भगवंत आपल्या सगळ्यांचं जे पुण्य उदयाला आलंय तेवढीच इथं आल्यात, तेवढीच इथं आल्यात. आणि हे पुण्य थोडं आहे, काय काळ आहे तेवढंच चालणार, नंतर परत आणि संसारातली कथा आहेच. आणि इथनं गेला का नाही की हे विषय विसरते आणि तिकडे पसरते.
आणि मग उद्याच्याला ज्यावेळेला पुण्य उदयाला येईल तेवढंच, आणि ते पण पुण्य असलं तर, नाहीतर त्याला कुठंतरी घेऊन कोल्हापूरला जातंय, मलकापूरला जातंय, गाणगा कुठं जातंय. म्हणून हे आता मिळालेला वेळ आहे, मनाचं कान करून हे ऋषी ऐकायला लागल्यात कथा. कोण ऐकायला लागले? ऋषी. ऋषी म्हणजे कोण? ज्यांनी तत्वाचं दर्शन घेतलंय ते हे कथा ऐकायला लागल्यात. आणि आम्हाला तर काय तत्वाचं दर्शन नाही, तत्व माहिती नाही, सत्व माहिती नाही, काहीच माहित नाही, तरी आमचं महत्व कमी होत नाही स्वतःच. आणि हे ऋषी आता कथा सांगायला लागल्या, आम्हाला भगवंताची कथा सांगा. आणि अधिकारी कोण बसल्यात ऐकायला? आपल्यासारखे नव्हे, हे बाद झालेले नव्हे, घरातनं बाहेर काढलेले नव्हे. ऋषी, ऋषी शब्दामध्ये ऋत शब्द आहे, ऋत. आणि ऋत म्हणजे सत्य. ऋतम वच्मी. अहो, बोला की जरा, एवढं एक बोलल्यावर तुम्ही पुढचं म्हणायला पाहिजे. बे एके बे म्हणलं की पूर्वी काय म्हणायचा? हा, तसं ऋतम वच्मी म्हणलं की म्हणायला पाहिजे सत्यम वच्मी. हा हा नाही नाही तसं नाही हो. हा, म्हणून जरा काय आहे बघा, भगवंत बघायला लागल्यात, सर्वांच्या हृदयात आहेत, सगळीकडेच आहेत. पण तुम्ही ज्या भावनेनं इथं बसलाय, ही कथा तुम्हाला काय करणार नाही, पण तुमची जी भावना आहे ना, ती भावना तुम्हाला फळणार आहे. कथा काय करणार नाही, कथा सगळीच ऐकायला लागल्यात की, कथा सगळ्यांनीच आतापर्यंत ऐकली, मग अजून फळाला का आली नाही? फळाला आली नाही कारण भावना बरोबर नाही. म्हणून भाव धरुनी वाचे ज्ञानेश्वरी. काय ज्ञान आहे, कसं लिहिलं नामदेव नामदेवानी? उगाच ज्ञानेश्वरी वाचत नाही का आम्ही? वाचतो, मग अजून का आम्हाला फळत नाही, का आम्हाला समजत नाही? कारण भाव नाही. भाव नाही म्हणून फळत नाही. आणि देव भावाचा भुकेला. भाव नाही, भाव त्याच्या अस्तित्वाचा भाव, त्याच्या असणेपणाचा भाव, त्याच्याविषयी त्याच्या चरणावर समर्पितपणाचा भाव, कळवळ्याचा भाव, जिव्हाळ्याचा भाव, सगळा भाव, शरणागतीचा भाव. त्याला इथं कुत्र येते नाही कुत्र, तसं त्याच्या चरणावर पडून राहायला लागते. त्याच्या स्मरणानं रात्री संसारामध्ये संसाराच्या स्मरणानं उशा भिजतात, त्याच्या स्मरणानं रात्री उशा भिजायला पाहिजेत, त्यावेळेला भाव प्रगट होते.
हाय आमच्याकडे तेवढा भाव, म्हणून मनी नाही भाव. हा देवा मला पाव, देव आशानं पावायचा नाही रे. देव काय बाजारचा काय कोथिंबीर आहे ती? कोथिंबीर नाही महाराज ती. विश्वाचा विश्वा रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम आहे तो. सगळं विश्व रात्री ज्याच्या ठिकाणी विश्राम पावत. अहो तुमचं घर आहे ना, चार जणांना विश्राम देत. आमचा भगवंत आहे ना, हे सगळे जीव आहे ते संध्याकाळी शांत झोपतात. विशालराव, हे सगळं थकल्यानंतर तुम्ही जाऊन घरामध्ये झोपता ना कॉटवर, कॉटवर नाही झोपत, कॉटवर देह असतो, तुम्ही त्याच्याजवळ असता. कॉटवर देह असतो पण जीव कुठं असतो? जीव शिवाजवळ असतो आणि शिवाजवळ असतो म्हणून रात्री झोप आनंदाने लागते आणि सकाळी उठून म्हणतो मी आनंदाने झोपलो होतो. तू आनंदात जवळ झोपलेला होतास, आनंदात झोपलेला होतास आणि आनंदातच उठलास आता आणि आनंदालाच विसरलास आणि विषयांकडे पसरलास. ही तुझी प्रॉब्लेम आहे. असो, समजून घ्या, भाव समजून घ्या. हा, काय विषय चालला होता? स्वर्गाच्या अमृताच्या बदल्यामध्ये आमचं कथामृत कथानंद तुम्हाला मिळणार नाही. मग तुम्ही जरा इथे येऊन जर त्यांना जर तुम्ही अग्रीमेंट करत असाल ह्याच्या बदली ही ऐका, चालणार नाही. काय अग्रीमेंट करताय काय दत्ताला बरोबर, भगवंताबरोबर अग्रीमेंट काय करायचं का? संसारात करायचंच असलं तर संसारातला अग्रीमेंट करू नका, परमार्थातला अग्रीमेंट करा. काय अग्रीमेंट करा? मी तुझी मी तुझं स्मरण करेन, भक्ती करेन, तुझं नामस्मरण करेन, जप करेन, उपवास करेन, मला ज्ञान द्या, भक्ती द्या, प्रेम द्या, वैराग्य द्या, शांती द्या. हे अग्रीमेंट करायचं. कधी करायचं? रोज करायचं, क्षणाक्षणाला करायचं. आणि मग त्या अग्रीमेंटवर तुमची तुमचा भाव बघून ते योग्य वेळेला सही करतात. Okay okay, agreement is passed. जर निवेदन देऊन आमचे भागातले पुढारी जर लवकर सही करत नसतील तर आमचा भगवंत आमच्या अग्रीमेंटवर कसा सही करेल? आणि तुमचं तर निवेदन खोटं असते.
दोन कोटी खर्च असतोय. दोन कोटी हो देऊळ बांधायला किती कोटी खर्च असतोय? दोन कोटी. आणि असतोय किती खर्च? किती? काय बोलायला नको ते, ते काय कुणाचं काय आपल्याला हे काय, पण अग्रीमेंट खोटं आहे. पण खोटं अग्रीमेंट करायला हे आम्ही त्याचे पाय धरतो, त्याच्याकडे जातो, फेऱ्या मारतो, आणि हे तर आमच्या उद्धाराचं अग्रीमेंट आहे. मग त्यावेळेला त्याचे पाय धरायला नको. आणि इथं खोटं अग्रीमेंट चालत नाही, चालणार बर का. खोटं अग्रीमेंट चाललं तर त्या खोट्या अग्रीमेंटला खोटंच उत्तर येते. म्हणून इथं खोटं अग्रीमेंट करायचं नाही, इथं फसवा फसवीचा धंदा करायचा नाही. इथं जर फसवलं तर त्याचं सगळं जीवन फसलं बघा. परीक्षितानं त्या शमीक ऋषींच्या गळ्यात साप टाकला, त्याच्या बदल्यामध्ये त्याच्या गळ्यात साप येऊन पडला. जो दुसऱ्याच्या गळ्यात साप टाकतो त्याच्या गळ्यात भगवंत साप टाकतो.